ही टू एटी नाईन अतिशय महत्वाची. काल मोठ्या प्रमाणावर पाऊस काल आणि परवा झालेला आहे. पाऊस मुंबईला काही नवीन आहे अशातला काही भाग नाही. आणि असं असताना काल आपल्याला आपल्या सभागृहाचं कामकाज स्थगित करावं लागलं होतं, खालच्या सभागृहाचं कामकाज स्थगित करावं लागलं होतं.
शेवटी पाच वाजता, पाच साडेपाच नंतर संध्याकाळी घेते साडेपाच वाजता.
कित्येक लोक बाहेरून येणारे त्यांना मुंबईमध्ये चार चार पाच पाच तास मुंबईत प्रवेश केल्यानंतर इथपर्यंत यायला लागलेला आहे.
आधी जरा मागे.
सभापती महोदय, शासनाने वारंवार वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा केल्या mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून की ज्या पद्धतीनं मुंबईत ज्या पाच नद्या आहेत त्यातून पावसाचं पाणी वाहत असणं, नाले सफाईच्या बाबतीत वेगवेगळ्या पद्धतीनं घोषणा झाल्या. जवळपास नव्याण्णव बिंदू सत्त्याण्णव टक्के नाले सफाईचं काम पूर्ण करण्यात आलं अशा प्रकारची घोषणा शासनानं केलेली होती, केलेली आहे. आणि सगळं असताना कालची आणि परवाची स्थिती जर बघितली तर पूर्णपणे mumbai पाण्यानं तुडुंब भरलेली आहे. कित्येक जणांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. आणि मग सरकार मागच्या काळात शिवसेनेची सत्ता असताना शिवसेनेवर आरोप व्हायचे की mumbai तुंब तुंबई म्हणायचे आणि हे शिवसेनेमुळे होतं, शिवसेनेच्या ताब्यात महानगरपालिका म्हणून हे होतं. असं असताना सगळ्या अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने, राज्याच्या मंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांनी घोषणा केली, सांगितलं की शंभर टक्के नाले सफाई झाली. सगळ्यांनी जाऊन लाल लाल गालीचे टाकून नाल्याची पाहणी केली, साफसफाईची पाहणी केली. पण ही सगळी जर परिस्थिती बघितली तर करोडो रुपये कंत्राटदारावर खर्च केले गेले. सभापती महोदय, करोडो रुपये खर्च केलेले असताना mumbai कशा पद्धतीनं, कारण याच्यामध्ये ज्या नियोजनाची आवश्यकता होती ते नियोजन केलेलं दिसत नाही, अशा प्रकारची सभापती महोदय स्थिती आहे. आणि म्हणून मुंबईचं जीवन अस्ताव्यस्त झालं. मुंबईचं जीवन अस्ताव्यस्त होणं म्हणजे महाराष्ट्राचं जीवन अस्ताव्यस्त होणं. रेल्वे लेट झाल्या, बस लेट झाल्या, अनेक कामकाज थांबवले, शाळा कॉलेजांना सुद्धा सुट्टी द्यावी लागली सभापती महोदय. आणि मग हा जो खर्च झाला कशावर नेमका खर्च झाला नाले सफाईचा?
त्यांना विचारा.
वेगळ्या पद्धतीनं मुंबईमध्ये वेगळ्या ठिकाणी नाले तुंबलेले नाले काढण्यासाठी वेगळे पंप आहे, वेगळ्या सिस्टीम्स आहे, याच्यावर लक्ष दिलं होतं का? याच्यावरचे अधिकारी जागेवर होते का? त्यांनी नीट काम केलं का? आणि म्हणून मुंबईसारखं शहर अशा पद्धतीनं जर अस्ताव्यस्त जीवन होत असेल तर ही सगळी नालेसफाई झालेली, कोणत्या कोणत्या कंत्राटदाराने काम केलं, योग्य केलं न केलं, तुडुंब पाणी भरणं, वेगळ्या पद्धतीनं नद्या तुंबणं, या सगळ्या विषयाची एक श्वेतपत्रिका काढण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, मीच मागणी करतो अशातला भाग नाही. खालच्या सभागृहात मला माहिती मिळाली की आशिष शेलार जे भारतीय जनता पार्टीचे नेते यांनी सुद्धा अशाच पद्धतीनं मागणी केलेली सभापती महोदय.
आणि मग अशा पद्धतीनं जर प्रशासन सांगतं शंभर टक्के काम झालेलं आहे, तर मग अशा ही स्थिती का निर्माण झाली आणि याच्याविषयी चर्चा होण्याची आवश्यकता आहे. कारण mumbai ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि ही आर्थिक राजधानी अशा पद्धतीने जर तुंबत असेल, अशा पद्धतीने जीवन अस्ताव्यस्त होत असेल, ते महाराष्ट्राच्या दृष्टीनं, मुंबईच्या दृष्टीनं शोभनीय नाही, अशा प्रकारची भूमिका मी मांडतो.